प्रेस याचे दोन तीन उद्दिष्ट, दोन तीन वेगवेगळे कारण आहेत. मागच्या लोकसभेला पण मी ठाण्यात प्रेस घेतली होती.
अजून कर.
धनगर समाजाच्या आरक्षणा प्रश्नावर संपूर्ण 70 वर्षामध्ये महाराष्ट्रातला धनगर समाज नकारात्मक दिशेने चालला होता. पण मोदी मोदी चाललेले वंदावे पावले, ते स्वतःच्या निर्णयावर ठाम आणि प्रवाहाच्या विरोधात निर्णय घेणारे एकनाथ शिंदे साहेब यांचं काम चांगलं होतं, म्हणून त्या व्यक्तिमत्वाकडे बघून आम्ही यशवंत सेनेने त्यांना पाठिंबा लोकसभा जाहीर केला होता. यशवंत सेना 30 जिल्ह्यात काम करते. लोकसभेला परिणाम पण दाखवला. लोकसभेला शिंदे म्हणजे 7 सीटा निवडून आल्या, त्यामध्ये 2 ते 3 सीटा फक्त धनगर समाज ताकदीवर निवडून आल्या. बुलढाण्यामध्ये प्रतापराव चिखलीकर, जे आता मंत्री आहेत केंद्रामध्ये, ती 34,000 मतांची सीट निवडून आली. तिथे रविकांत तुपकर हा अपक्ष उभा होता आणि 1.5 लाख धनगर समाज मतं तिथे होती आणि पूर्ण धनगर समाज विरोधामध्ये होता. पण आम्ही शिंदे साहेबांना पाठिंबा दिल्यानंतर मी तिथे गेलो आणि प्रतापराव जाधवांबरोबर त्यांना लोकांची मिटिंग लावून दिली आणि खूप प्रमाणे तो आम्ही विषय सॉल्व्ह केला आणि फक्त 34,000 मतांनी ते चिखलीकर निवडून आले प्रतापराव पाटील. तीच परिस्थिती हातकणंगलेमध्ये, हातकणंगले माने निवडून आले. दोन जागा उभ्या होत्या, एक राजे निवडून आले. पण हातकणंगलेमध्ये धनगर समाज 60% असल्यामुळे आम्ही यशवंत सेनेने पाठिंबा दिला होता शिंदे साहेबांना, तो जे माने निवडून आले. त्या कल्याणमध्ये त्यांचे चिरंजीव उभे होते श्रीकांत, ते 27-28 हजार रुपये मतदान केलं. ठाण्यामध्ये लोकसभेला आमची 1.5 लाख मतं आहेत. इथून वाशिमचं बघितलं, 1.75 2च्या वर मतं आहेत आमची मुलाखत, ती मतं आम्ही दिली. पण एवढं सगळं होत असताना आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे इलेक्शन लागत आहेत. आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता. ह्या महाराष्ट्रात धनगर समाज 2 नंबरचा आहे. ती जिल्ह्यात यशवंत काम करते. ज्या उद्देशाने आम्ही शिंदे साहेबांना पाठिंबा दिला होता, त्या अर्थी जर आम्ही बघितलं तर ह्या शिवसेनेला, म्हणजे शिंदे साहेबांच्या शिवसेनेला आमची गरज आहे असं वाटत नाही. मुख्यमंत्री ते अतिशय चांगलं उत्कृष्ट काम करतात, पण त्यांच्या पक्षामध्ये जी मंडळी आहेत ती सोबत येऊन चालायला तयार नाहीत. आमची काय गोष्टी मागण्या होत्या, काय आमच्या म्हणणं होतं, ते ऐकून घ्यायला त्यांच्याकडे वेळ नाही. आज महाराष्ट्रामध्ये धनगर आरक्षणामध्ये 5 ते 6 ठिकाणी आमचे आंदोलन चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे. दोघांमध्ये विविध गंगानदी उड्या मारल्या होत्या अहमदनगरमध्ये. दोघांनी विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आमची एक महिला टाकीवर चढली होती. एवढं महाराष्ट्रात आगडोंब उसळलं आरक्षणा विषयावर आणि कुठल्याही गोष्ट सकारात्मक गोष्टी तर होत नाही. भारतीय जनता पार्टीने आम्हाला फसवलं आहेच. भारतीय जनता पार्टीवर आमचा धनगर समाजाचा विश्वास एक पैशाचा नाही आहे आणि भविष्यात आम्ही धनगर समाज महाराष्ट्रात बीजेपीला मतदान करावं असं वाटत पण नाही आम्हाला. फक्त चेहरा चांगला शिंदे साहेबांचा होता म्हणून आम्ही त्यांना लोकसभेला पाठिंबा दिला होता. व्यक्ती चांगली असली तरी पक्षीय धोरण आहे, या पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे जर बघितलं तर शिंदे साहेबांना वेळ नसल्यामुळे बाकी लोकांचं बजबज माजलेली आहे. त्यामुळे येत्या काळात विधानसभेला आम्ही शिंदे साहेबांचा पाठिंबा काढून घेतो. यशवंत सेना भविष्यात कुठल्या पक्षाबद्दल पण यांना मदत करणार नाही, कारण जर यांना आमचं म्हणणं ऐकून घेण्यास वेळ नसेल, आमचा फायदा घ्यायला तुम्हाला आहे, फायदा घेऊन तुम्हाला जर त्याची जर कृतज्ञता तुम्ही दाखवत असाल तर मग फायदा नाही गोष्टीमध्ये. मग ठाण्यात त्या तेवढंच मला सांगायचं आहे की फक्त ठाणे जिल्ह्यात, ठाण्यामध्ये 50,000 लोक आहेत आमची आणि अख्ख्या ठाणे जिल्ह्यामध्ये 2.75 लाख लोक आहेत. बाकी महाराष्ट्र मी सांगतच नाही आहे. विधानसभा जर लागली तर आम्ही त्यांना इथं दाखवू आम्ही काय ते. तर तुम्हाला पाठिंबा देऊन तर तुम्हाला आम्ही एवढी मदत करून जर तुम्हाला आमची किंमत नसेल तिथून पुढे आम्ही तुमच्याबरोबर नाही हे सांगण्यास प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. इलेक्शन आलं की ना धनगर समाज लागतो. भारतीय जनता पार्टी 2014 सत्तेमध्ये आली, तिथे मोदी लाट होती ना, ती धनगर आरक्षण लाट होती. बारामतीमध्ये 10 लाख समाज जमला होता आणि पहिल्यांदा धनगर समाजाने राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस सोडून बीजेपीला मतदान केलं होतं. त्यामध्ये लाट बीजेपी आली. 10 वर्ष आली, त्यांनी काय केलं नाही आहे आणि आता त्यांची मग काय करायची परिस्थिती नाही आहे लोकांची बीजेपी. तर तुम्ही जो विषय होता ना आमचा, जो आमचा सरळ सरळ इम्प्लिमेंटचा विषय होता, तुम्ही इम्प्लिमेंट का करत नाही? तर मराठा समाजाला तुम्ही जर GR काढला आणि घटनेनुसार तुम्ही GR काढून देणार, आता 70 लोकांनी ओबीसी सर्टिफिकेट घेतलं. आमचं म्हणणं काय होतं की ओबीसीमध्ये धनगर समाज आहे, तुम्ही मराठा समाज येत आहे तर त्या मराठा समाजाला ओबीसी जायचं आहे आणि आम्हाला ST जायचं आहे. जर धनगर समाज STमध्ये गेला तर एवढी मोठी जागा जी मोकळी होती मराठा समाज जायला हरकत नव्हती. तुम्ही त्याच्याबद्दल जेव्हा विचार करताय आणि धनगर समाजाला डावलताय, हा विषय बरोबर नाही. इम्प्लिमेंटचा आमचा विषय आहे. या महाराष्ट्रात धनगर समाजच नाही आहे, कुठली धनगर समाज आहे. अपभ्रंश झाल्यामुळे तुम्ही आम्हाला इतकं राहून ठेवले आणि आम्हाला वाटलं होतं की मराठा समाजाचे एवढे मुख्यमंत्री महाराष्ट्रात होऊन गेले, कुणी डेअरिंग केली नाही, शिंदेसाहेब डेअरिंग केली, तीच व्यक्ती एवढं करू शकते म्हणून त्यांना पाठिंबा दिला होता. तर त्यावर आमचं आज पूर्ण म्हणजे प्रोसेस चालू आहे. तर 10-15 दिवसांनी आचरण लागेल. मी परत इलेक्शन नंतर हा विषय, इलेक्शन नंतर मग कोण कुठे कोण कुठे कोण सांगू शकत नाही. तुम्ही जर आता जर आम्हाला काय निर्णयात्मक भूमिका घेतली तर आम्ही तुमच्यावर विचार करू, नाही तर आम्ही तुमच्यावर विचार करणार नाही.
मराठा
बिलकुल नाही. ते त्यांच्या मागण्या मागतायत, ते सरकारला मागतायत.
तुमची मुख्य मागणी काय आता?
सर, तुम्ही ज्यावेळी लोकसभेला पाठिंबा मुख्यमंत्र्यांना दिला होता किंवा त्यांच्या पक्षाला दिला होता, त्यावेळेस तुम्ही तुमच्या मागण्या त्यांच्याकडे हे केलं होतं किंवा काय तुम्हाला आश्वासन दिलं होतं का त्यांनी?
ज्यावेळी त्यांना पाठिंबा दिला होता ना तेव्हा लोकसभेला माझ्या मागण्या काय नव्हत्या. त्या लोकसभा हा विषय वेगळा होता. विधानसभेला आमच्या मागण्या आहेत म्हणून त्यांना मी सांगितलं होतं. तर विधानसभा जवळ आली, लोकसभेला आम्ही पाठिंबा दिला, त्यांचे 2-4 दोन खासदार आमच्या ताकदीने आले म्हणून. पण त्यांनी जेव्हा ते येऊन विचारायला पाहिलं तर काय, तर 2 वेळा भेट झाली त्यांची माझी, हो भेटू हो भेटू, पण भेटणं होत नाही आहे, चर्चा होत नाही आहे. आमची विधानसभा मागण्या आहेत ना. आज 65 मतदारसंघामध्ये निर्णय धनगर समाज आहे, धनगर मतदान दिलं तर आम्ही निवडून येतो. अशी नाही तुम्ही जर आम्हाला विचार नसाल तुमच्या उमेदवार आम्ही निवडून काय गरज आहे आम्हाला? सर्वपक्षीय जर आपण विचार केला तर तुम्हाला आमची गरज नाही, तुम्हाला आमची गरज आहे का नाही त्यामुळे आपण विचारासाठी प्रेस कॉन्फरन्स आहे.
त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, आम्ही यांना मनापासून साथ दिली, याच्यावर आम्ही काम केलं. जर यांनी आमच्या मागण्या जर मान्य नाही केलं ना, तर 5-50 जरी उमेदवार उभे केले ना, तर यांचं दुकान बंद होईल. महाराष्ट्रामध्ये निवडून यायला जास्त मतं लागतात, 12 जास्त मतं लागत नाहीत. आणि प्रत्येक कॉन्ट्रोवर्सीमध्ये धनगर समाज आहे 40-45 हजाराचा. आम्ही ना घरी बसल्यामुळे वेळ लागत नाही आणि तयारी आमच्या आहे.
मध्यंतरी आदिवासी संघटनेच्या वतीनेही एक ठोस भूमिका घेतली, रेल्वे रूळ उखडण्यापर्यंतची भाषा हे केलेली. सरकार कुठेतरी दडपणाखाली असं वाटतंय.
आता सरकारचा विषय आहे तो, तरी किती दडपण घ्यायचा. आधी समाज मंत्र्यांना सांगितलं, उद्या सरकार सत्तेमध्ये यायचं आहे, धनगर समाज निर्णय की महाराष्ट्रात 2 नंबर धनगर समाज आहे, यांच्या बोलता पण कोणी घाबरतं यांच्या. तुम्ही रेल्वे उघडून टाका, तुम्ही पाणी टाक्या फोडाल, तुम्ही मुंबईत याल का मग? मुंबईत आम्ही दादागिरी बसलोय. दादागिरीची भाषा नाही आहे ही, भाषा कशी समंजसपणाची आहे. आमचा आदिवासीचा विषय नाही आहे, आदिवासी आमच्या आम्ही घेतली नाही आहे. तुम्ही तुम्ही राखीव जर केलात पहिल्यापासून तर धनगर समाजाच्या नावाने जे राखीव मतदारसंघ आहे, तिथं बघून धनगर समाज होता, जो 2010 साली उठले आमचे मतदारसंघ, ते सगळे राखीव होते ना. मग तो धनगर धनगड आपला जर आपण बघितलं ना, तर तुम्ही जर बघितलं तर ड ला पण ड लागतं, ड ला पण ड लागतं इंग्लिशमध्ये. आणि जी आपली घटना लिहिली, ती घटना लिहिणारे सगळे उत्तरित होते सगळे लोक, ते ड ला डी लावतात. पण आपल्या काय बुद्धिमंतांनी धनगर धनगर धनगड केलं, धनगर नाही केलं. आणि महाराष्ट्रामध्ये धनगर जमात धनगर असतच नाही आहे. आज दोन चार दाखले तुम्ही दाखवले, ते रद्द करायची भूमिका ते सरकारने घेतलेली आहे, ते रद्द करावी धनगर, कारण महाराष्ट्राचा धनगर समाजच आहे, धनगर नाही आहे. तुम्ही 70 वर्षांनी आम्हाला काय केलं, वाटोळं केलं आमचा.
पण सर, ही कायद्याची लढाई आहे, कायद्याची लढाई आहे. एकीकडे ओबीसी आणि एकीकडे भुजबळांचं हे म्हणजे जरांगे पाटील आणि भुजबळांचं सुद्धा याच्यामध्ये हे आहे, भांडण आहे. आणि शरद पवार साहेबांची याबद्दल काय भूमिका आहे? जसं तुम्ही आतापर्यंत त्यांना पाठिंबा दिला, त्याच्या आधी कधी असे हे झालं होतं का पाठिंबा देणं?
शरद पवारांनी आम्हाला NT certificate दिलं होतं 91-92ला. जेव्हा हाच आंदोलन हा STचा उपयोग झाला होता महाराष्ट्रामध्ये, तेव्हा शरद पवार साहेब ते 4 मध्ये निवडून आले होते बारामतीमध्ये. बारामतीमध्ये 60% धनगर समाज आहे. तर तो इफेक्ट जोरदार झाला, तो 4 मध्ये निवडून आले. तर त्यांनी आमचा मेळावा घेतला पंढरपुरात आणि आम्हाला ST नंतर NT दिली होती. ती NT दिल्यामुळे आमचा समाज थोडा सुधारला. आमची मागणी STची होती. आज येणारा फंड आमच्या नावावर दिला येतो, पण आता आम्ही हा विषय काढला नाही आतापर्यंत. आणि सरळ सरळ मागणी ना, ते ओबीसी मागतायत, आम्ही ST मागतोय. दोन्ही समाज मोठे आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि आता बघायला गेलं तर या सरकारनं 80% लोकांनी घेतले ते ओबीसी सर्टिफिकेट, राहिलं कोण शिल्लक त्यांचं? त्याची लढाई चाललेली आहे ना इतर मोर्चाची, हा गौण विषय आहे त्यांचा. पण जो प्रॉपर मुद्द्याची गोष्ट ते घेतलंच 80% लोकांनी. जर तो घटनेमध्ये नसेल तुम्ही देऊ शकता संख्याबळा किंवा ह्याच्यावर तुम्हाला सत्य द्यायचं म्हणून, मग धनगर समाज 2 नंबरला आहे. आमचं म्हणणं तेच आहे, तुम्ही तो विषय घ्यावा आमचा.
पवार साहेबांनी तुम्हाला NT मध्ये समावेश केला होता, पण मग आता तुम्हाला NTतून STत जायचं.
NT हा नाहीचा विषय. NT
पण तुम्हाला NT तुम्ही म्हणालात.
NT आम्हाला देऊन त्यांनी काय केलं, तुमची बोळवण केली होती. आमचा तेव्हा विषय एसटीचा होता.
हां.
राजीव गांधी महाराष्ट्रामध्ये आले होते. राजीव गांधी म्हणजे आपण द्यायला हरकत नाहीये, जर एसटीत दिलं तर हा धनगर समाज हा निर्णय सत्तेमध्ये जाईल, मुख्यमंत्री सुद्धा महाराष्ट्रात तो ठरवेल, हा विषय पुढचा आहे. त्यामुळे आम्हाला एनटीची आमची बोळवण केली.
महाराष्ट्र राज्याच्या इतर आजूबाजूचे जे राज्य आहेत तिथे धनगर असाच उल्लेख आहे, म्हणजे ST मध्ये रूपांतर आहे का?
नाही, विविध विविध स्टेटमध्ये पौराण आहे, खूपशा गोष्टी त्या नावांचे चलतात.
मग महाराष्ट्रात असा घोळ करणारे नेमके कोण?
आता ते विचारात नाही आहेत, पण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी हे धनगरचा विषय आणला होता. त्यांना महाराष्ट्राचा पूर्ण अभ्यास होता, अतिशय जाणता राजा नेता होता. त्यांना माहिती होतं की हा जर समाज, त्यावेळी आमचे विधानसभेमध्ये 13 आमदार होते. जेव्हा महाराष्ट्र स्वतंत्र झाला तेव्हा विधानसभेत 13 आमदार होते. एवढी ताकद महाराष्ट्रात धनगर समाजाची होती. त्यांनी हळूहळू कमी करत मतदारसंघ फोडत धनगर धनगर केलं तर, आणि ते 10 वर्ष 2010 वर राखीव ठेवले होते. आता 2010 साली जेव्हा मतदारसंघ उठले तेव्हा ते मतदारसंघ धनगरच आहे. जर 80% राखीव मतदारसंघ ठेवतो आपण, त्या ठिकाणी सामाजिक प्रॉब्लेम जास्त असतो ते मतदारसंघ राखीव असतात. मग तुम्ही जर राखीवचे मतदारसंघ बघितला, जत 80% धनगर, पंढरपूर मंगळवेढा 70% धनगर, मान खटाव 70% धनगर, तिथं परभणी 70% धनगर, म्हणजे या 60-70% धनगर समाजात तुम्ही राखीव ठेवले तर आता काय होता की तुम्ही ST मध्ये आहात म्हणून माझ्या राखीव ठेवले गेले. आजपर्यंत इथली परिस्थिती बघतो मुंबईतली, राखीव मतदार कोणाचे असतात? SC STचे, त्या समाजाचे असतात ना, तो समाजामुळे राखीव ठेवले गेले. हा जो घोळ होता तो 2010 साली उठला. हे सत्तेमध्ये आम्ही नसल्यामुळे, सत्तेमध्ये आम्हाला येऊन येऊन न दिल्यामुळे आमच्या मागण्यावरती मानणारा व्यक्ती नाही. बरं, जो जातोय तो कुठे पक्षी लेबल लावून जातोय, आरक्षण विषय घ्यायचा उड्या मारायच्या, कुठे पक्षी आमदार घ्यायची, मग तो पक्षी विषयाने बोलणार.
ते 2010 पर्यंत जे तुमच्या बळावर प्रतिनिधित्व केलं त्यांनी, ते कुठे गेले आता? शेंडगे वगैरे कुठे गेले?
समाजाला जास्त दिवस खोटी गोष्ट पचत नाही. मग एकदा खोटा बोलतो, दोनदा खोटा बोलतो, तीनदा खोटा बोलतो, लोकांच्या लक्षामध्ये आल्यानंतर अशी बाजूला पडतात. मग धनगर समाज सोडला तर ओबीसी मागे लागले. थोडा मोठा धनगर समाज असताना, धनगर समाज नेतृत्व करत असताना मग ओबीसी गरज होती. ओबीसीमध्ये मोठा समाज धनगर समाज आहे ना. छोटी मोठी छोटी मोठी छोटी मोठी जाती जमाती आहेत ना, तर मोठा समाज धनगर समाज आहे. मग तुम्ही बाहेर पडल्यावर तुमची अशी अवस्था झाली, पण समाजामध्ये तुम्ही प्रत्येक कामच करत नाही ना. थोडं समाज भांडवल उभं करायचं, आरक्षणाचं आमदारकी घ्यायची आणि गप्प बसायचं. आतापर्यंत बघा ना, मागचे जे तुम्हाला जे आता जे 10 वर्षामध्ये जे आमदार खासदार असतील ना, तो आरक्षण झालेले आहेत. आज त्यांची गरज आहे. जे बीजेपीमध्ये आमदार खासदार आहेत ना, त्यांनी मोदींना भेटावं, फडणवीसला भेटावं, धनगर समाजाचा विषय मार्गी लावावा. हा विषय जर मार्गी लागला तर सत्ता त्यांचीच राहील ना. मी धनगर समाज देवावर दोन पूजा करू त्यांची, आम्ही नमस्कार आम्ही त्यांना काढून देऊ, पण ती दान त्यांची पण नाही आहे. भारतीय जनता पार्टीचा विषय आता म्हणायला गेलं तुम्ही आरक्षणाच्या विरोधामध्ये आहेत, ते कुठे जातीमुळे आरक्षणाच्या मानसिकते लोक नाही आहेत, तो त्यांचा विषय घेणं मजाच नाही, कारण 10 वर्षांनी त्यांना बघितलेलं आहे.
आणि आता याबद्दल शिंदे साहेबांचा विषय होता की त्या माणसाकडे बघून काय वाटत आम्हाला आशा होती की ते काहीतरी करतील, कारण त्यांना नेतृत्व ते आहे, कारण सर्वसामान्य व्यक्तीमधून मुळे वरती गेलेलं नेतृत्व त्यांना माहिती आहे घरात काय लागतं काय लागत नाही, ती बरीच त्यांना जाण आहे, म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा दिला होता. पण एकटा माणूस चांगला फायदा नाही. पक्षाची बाकीच्या गोष्टी असतात ना, ज्यांना पक्ष वाढवायचा खरंच, त्यांना जर ती गरज नसेल तर आम्हाला पण गरज नाही त्यांची.
तुमचे उमेदवार जर आता उभे राहिले ते अपक्ष राहतील की यशवंत सेनेच्या उमेदवार?
यशवंत सेना आता काय मी बघताय ना, दुसऱ्या आघाडी चालली आहे, बाकी लोकांना आमची गरज आहे. पुढे इलेक्शनला गरज असतेच ना, मतं पुन्हा लोक आहेत.
आचारसंहितेच्या अगोदर परत एकदा भेटणार का शिंदे साहेबांना?
आता तुमच्या माध्यमातून त्यांना बोलतो मी, त्यांना दोनदा माझी भेट झालेली आहे, 3-4 वेळा त्यांच्या PA कडून मेसेज जाऊन त्यांनी आमची भेट घेतलेली आहे. जर त्यांनी आम्हाला बोलवलं तर सन्मानपूर्वक आम्ही चर्चा करू आणि ही शेवटचीच आमची तुमच्या माध्यमातून.
म्हणजे एवढा मोठा निर्णय घेतात आम्ही सोडायचा पक्षात, पण ते तुम्ही भेटणं गरजेचं आहे ना.
त्यांनी बोलत नक्की भेटू. जर त्यांना वाटलं की त्यांना आमची गरज आहे, नक्कीच त्याचा फायदा होईल, त्यांनी आम्हाला बोलवू, आम्ही येऊ.
साहेब, हे साहेब, आतापर्यंत हे सगळे जे आंदोलन होत आहे हे कुठेतरी पक्षप्रेरित होते का आंदोलन हे सगळे? कारण पक्षाचे लोक जातात आणि ते आंदोलन सोडवतात, पण पुढे काहीच होत नाही.
पंढरपूरचं जे आंदोलन
आतापर्यंत तुम्ही बघितले आंदोलन, जेवढे आंदोलन झाले त्यामध्ये सगळीकडे हेच लोक जातात, आंदोलन सोडतात आणि पुढे काहीच होत नाही. आरक्षणाचा मुद्दा तसाच आहे.
आता पंढरपूरचं जे आंदोलन झालं ते भाजपने झालं आंदोलन, ते माझ्या जिल्ह्यात कमनर बसले होते, पण ठरलं काय होतं की पक्षी नेत्यांनी तिथं बसायचं नाही, भाजपच्या कार्यकर्त्याचा बसला होता उपोषणाला. तो बरोबर मग चंद्रदादा पाटील मग यांची मंडळी येऊन ते उपोषण कुठलेही ठोस परमिशन मिळालं, 18-16 दिवस उपोषण केलं त्यांनी. उपोषण सोडण्याचं कारण काय, काय ठोस मिळायला पाहिजे ना, त्यांनी सोडलं. पण दुसरा अजून दोन आंदोलन चालू आहे महाराष्ट्रामध्ये. लातूरमध्ये चंद्र हजारे आमच्या त्यांचा 18 दिवस आहे, ते आमरण उपोषण करतायत. याचा प्रकोप होणारच आहे ना. उद्या जर एखाद्या अंगाला धक्का लागला की एखादा माणूस सिरियस झाला, त्याची फळं पूर्ण बघायला सरकार बघावी लागणार आहे. आणि समाज आता जागृत झालेला आहे, समाजाला काय लागल्या गोष्टी. आज 18 जिल्ह्यामध्ये वातावरण तंग आहे, रेल्वे लोक चालली आहे, रस्ते टाळायला लागत आहेत, गाड्या अडवत आहेत, रस्ते बंद आहेत, तरी यांना ते या गोष्टीचे जरा हे नसेल तर मग विषय मोठा सिरियस आहे हा. ठाण्यामध्ये पत्रपरिषद घेण्याचं एकमेव कारण की लोकसभेला यशवंत सेनेने शिवसेनेच्या शिंदे गटाला आम्ही पाठिंबा दिला होता. यशवंत सेना 32 जिल्ह्यामध्ये काम करते आहे आणि ह्याच्या अनुषंगाने या येणाऱ्या लोकसभेमध्ये शिंदे गटाच्या 2-3 खासदारांना आमचा फायदा झाला. आमची मागणी एवढी होती की धनगर समाज आरक्षणाचा विषय होता, आमच्या काय समाजाच्या मागण्या होत्या, काय आमच्या जागेच्या मागण्या होत्या. एक चांगला कार्यकर्ता जो नेता झालेला आहे, महाराष्ट्र मुख्यमंत्री झालेले आहेत, भविष्यात चांगलं काम करतील या अपेक्षेने आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्याचे चांगलं काम करतायत. पण ज्या पद्धतीने धनगर समाज त्यांना पाठिंबा दिला, आमच्या काय अपेक्षा आहेत, आज विधानसभा तोंडावर आलेली आहे, त्यांनी कुठल्या परिस्थितीने आम्हाला बोलवणं होत नाही आहे, चर्चा होत नाही आहे, तर त्यांना जर आमची गरज नसेल तर ते संघटनात्मक त्यांच्यावर त्यांची बांधणी आहे, त्याला तर जर आम्ही नको असेल तर आम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा नाही विचार करावा लागेल. आणि ह्या सध्या भूमिकेवर आम्ही आहोत.
की दोन त्या पत्रावर जाधवांचं आणि मानेंचं हे फक्त धनगर समाजाच्या अस्तित्वामुळे दोन जागा तिथे लागलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये त्यांना जर आमची गरज असेल त्यांनी आम्हाला बोलून घ्यावं, आमच्या काय मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात. आमच्या ST आरक्षणाचा विषय आहे तो त्यांनी मार्गी लावावा आणि धनगर समाजाला प्रतिनिधी देणार आहात का नाही देणार आहात. इथून पुढच्या काळामध्ये जो पार्टी धनगर समाजाला प्रतिनिधित्व द्यायचा प्रयत्न करेल तर आम्ही विचार करू. आणि शिंदे साहेबांना आमचा राग नाही, शिंदे साहेब खूप अतिशय उत्कृष्ट काम करतायत, पण बाकी संघटनेमध्ये ज्या गोष्टी आहेत ते ज्या लोकांना जमत नाही आहेत, महापक्ष किती दिवस टिकेल, ते ज्या विषयाने बाहेर पडले. आता अशी अवस्था आहे त्या शिवसेनेची की जे उद्धव साहेब ठाकरेंना ज्या नावाने बोलून ते बाहेर पडले, वेळ देत नाहीत, अशी शिंदे अवस्था तीच आहे. जी आजूबाजूची माणसं त्यांना भेटून देत नाही आहेत, चांगली माणसं त्या शिंदे जवळ जात नाही आहेत, त्यांच्या लोकांना हवी तीच माणसं त्यांच्यावर पोचत आहेत. मग ही पक्षाची अधोगती आहे आणि भविष्यात हा पक्ष किती दिवस चालेल हा खूप मोठा प्रश्न उभा राहील.